आहे. ट्राय नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता भेटू आपण अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये.
हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आवळ्याचं लोणचं बनवून दाखवणार आहे. हे बघा, पाव किलो लो आवळे आहे आणि हे असे फ्रेशवाले घ्यायचे आहे आणि हे थोडेफार डाग तर असतेच असते. आता याला उकळू लावू आपण. गॅस लावलेला आहे, गॅसवर एक भांडं गंज ठेवलेलं आहे आणि यामध्ये एक एक ग्लास पाणी टाकायचं आहे. पाण्यावर अशी चाळणी ठेवायची आहे. आपण यामध्ये आवळे टाकू, याला उकळून घ्यायचे आहे. झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि दहा मिनिट याला छान उकळू द्यायचं आहे आवळ्याला. दहा मिनिट झालेले आहे, बघू आपण. हे बघा, छान उकडले आहे आपले आवळे, वाफवल्या गेले. हे बघा, चीर वगैरे पडायला लागली. आता गॅस बंद करायचा आहे आणि याला थंड करायला ठेवायचं आहे. आवळे थंड होईपर्यंत आपण मसाला बघू. हे बघा, या चमचने मी हे मसाला घेतलेला आहे. मोहरी आहे एक चम्मच, दोन लवंग आणि तीन ते चार मिरे आहे, मेथी आहे, जिरं एक चम्मच आणि सोप आहे. याला मी हलकंसं भाजून घेते. हे बघा, मसाला भाजून घेतलेला आहे आणि छान सेंट सुटलेला आहे. मेथी वगैरे सोप वगैरे आहे ना, तर छान सेंट सुटलेला आहे. आता याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी मिक्सरमधून काढलेला आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त ठोक जाड पण नाही, असं मीडियम काढायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. आवळे थंड झालेले आहे. आता आपण याचे बी काढू याच्यामधलं. हे बघा, जास्त आवळे उकळून घ्यायचे नाही आहे, खूप असं असेवाले उकळून घ्यायचे. खूप आवळे उकडले तर ते चांगलं होत नाही लोणचं आपलं. हे बघा, अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार फोडी करू शकता. हे बघा, असं बी काढून घ्यायचं आहे. असं पूर्ण आवळ्याचं मी बी काढून घेते आणि ह्या प्रमाणात अशा फोडी करून घेते करून घेते मी हे पूर्ण. हे बघा, अशा प्रकारे मी फोडी करून घेतलेल्या आहे ह्या अशा प्रकारच्या, आणि तुम्ही छोट्या करू शकता. माझे आवळे अर्धा किलोला कमी होते, दहा ते बारा ते तेरा आवळे होते, त्यानुसार मी साहित्य घेतलेलं आहे, मसाला घेतला आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार साहित्य आणि मसाला घेऊ शकता. गॅस लावलेला आहे, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण आवळे टाकू उकडलेले आणि याला मी छान कोरडं करून घेतलेलं आहे. पुसून घ्यायचं, पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे कधी पण लोणचं टाकताना. आणि थोडा मी गूळ घेत आहे, गुळामध्ये याला दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे.
आणि गॅस थोडा स्लोच ठेवायचा आहे आधी. दहा मिनिट छान याला शिजवून घ्यायचं आहे. गोड, आंबट आणि तुरट असं लोणचं बनवणार आहे मी. तुम्ही हवं तर असं गोड नाही टाकला तरी चालेल, तिखट पण करू शकता तुम्ही. आता मला गोड बनवायचं होतं, तर आता याला दहा मिनिट चांगला आवळ्याचा कलर पण चेंज होते आणि गूळ पण वितळून जाते आणि थोडी फोड छोटीशी आपली चिमून जाते, यामध्ये सॉफ्ट होऊन जाते. हे बघा, हलकासा कलर चेंज होत आहे आपल्या फोडीचा. आणि अर्ध्या किलो आवळ्याला अर्धा पाव गूळ घ्यायचा आहे. माझं थोडं कमी होतं म्हणून मी गूळ थोडा कमी घेतला आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड वाटत असेल तर तुम्हाला तुम्ही जास्त गोड गूळ घेऊ शकता. आणि हे बघा, हलकासा कलर चेंज होत आहे. याला दहा मिनिट मीडियम आचेवर याला असं शिजवून घ्यायचं आहे गुळामध्ये. हे बघा, दहा मिनिट झालेले आहे. छान आता फोडी आपल्या पण छान दिसत आहे ना, रसरशीत लोणचं आपलं तयार होणार आहे. लोणचं बनवण्याची पद्धत अशी वेगवेगळी असते, पण मी या पद्धतीनं बनवत आहे. नक्की ट्राय करा, छान वाटते. लहानापासून तर मोठ्यापर्यंत छान असं आवडीनं खाऊ शकते असं लोणचं. नक्की ट्राय करा. आता मी गॅस बंद करते. तेल तापायला ठेवलेलं आहे. तेलही तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. आणि तेल तापलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडं थंड होऊ द्यायचं आहे, नाहीतर पूर्ण आपला मसाला जळून जाते. थंड झालेलं आहे तेल, खूप जास्त थंड नाही करायचं आहे, थोडं कोमच ठेवायचं आहे. आपल्याला हा मसाला छान यामध्ये फिरवून घ्यायचा आहे असं चम्मचने. आणि यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंगाने छान टेस्टी वाटते लोणचं आणि बुरशीनाशक नाशक असल्यामुळे लोणचं वर्षभर टिकून राहते. आणि आता यामध्ये आपण तिखट टाकायचं आहे. तिखट पण जे आपण घरगुती वापर करतो तेच तिखट टाकायचं आहे, कलरवालं वगैरे काही टाकायचं नाही, टेस्टी नाही वाटत तेवढं. असं छान आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मीठ दीड चम्मच आहे मीठ. बघा आता याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण आणि फोडी पण मी थंड व्हायसाठी ठेवलेला आहे. कसं वाटलं लोणचं या पद्धतीनं नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि नवीन असाल तर सबस सबस्क्राईब नक्की नक्की करा आणि हे लोणचं पण ट्राय करा. आता उतरवून ठेवू आपण याला आणि गार करत ठेवू. हे बघा फोडी पण आपल्या छान थंड्या गार झालेल्या आहे आणि हे बघा असं रसरशीत लोणचं आपलं तयार होणार आहे. आणि हा पण मसाला थंड झालेला आहे. मिक्स करू यामध्ये आपण.
मिक्स करून घेऊ. छान आपल्या फोडी पण वाफेवर छान वाफवल्या वाफवल्या गेल्या आणि असं गुळामध्ये पण छान शिजल्या गेल्या. छान असं आता वर्षभर टिकणारं हे लोणचं तयार झालेलं आहे. सेंट पण खूप छान येत आहे. या पद्धतीने नक्की नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे आवळ्याचं लोणचं आपलं तयार आहे. ट्राय नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता भेटू आपण अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये.